बर्फी लागते ना बर्फी, त्या टाईपमध्ये शिरा लागतोय.
शेंगदाणा शेंगदाणा नाही ना.
<laughs> हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, थंडी प्रचंड सुरू झालेली आहे. म्हणजे अक्षरशः सकाळी उठले ना की दातखिळी बसलेली असते. त्याच्यामुळे म्हणजे व्हिडिओ चालू नाही करता येत मला, कारण म्हणजे उठते मी सकाळी लवकरच, कारण टिफिन वगैरे बनवायचा असतो. पण सुरू नाही करता येत व्हिडिओ, कारण कसं बोलणार ना, असं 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 होतं आणि हॅलो नमस्कार कसे आहात सगळे, बजे बोलताच येणार नाही, बोलताच येणार नाही, कारण की तोंड वळतच नाही बोलायला. मी ट्राय केलं सकाळी, पण ते नाही शक्य झालं. त्याच्यामुळे जाऊन दे म्हटलं, नंतरच व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. तर टिफिन वगैरे सकाळी मस्तपैकी बनवला, विकीला दिला, विकी गेले ऑफिसला आणि माझं सगळं आवरलेलं आहे. लादी पोछा कचरा सगळं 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 आवरलेलं आहे. आता फक्त आंघोळ बाकी आहे आणि बबडू पण झोपलेला आहे. बबडूला उठवत नाही मी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, तो सकाळी थोडासा लवकर, म्हणजे त्याची झोप जर मोड झाली ना तर तो अख्खा दिवस मला त्रास देतो. त्याच्यामुळे मी त्याला उठवायची काय हे नाही करत, हिंमत नाही करत. तर मग तो झोपलेला आहे आणि आता मी ना फटाफट आंघोळ करून घेते आणि आंघोळीनंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आज बदामाचा शिरा, कारण थंडी सुरू झालेली आहे. आणि थंडीमध्ये बदाम खाल्ले पाहिजे असं बोलतात. आता सकाळी उठून तर मी रोज खातेच बदाम, पण आज विचार केला की बदामाचा हलवा बनवूया, म्हणजे तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करता येईल. तर मग फटाफट ना आंघोळ करून घेते आणि त्याच्यानंतर आपण ना बदामाचा हलवा बनवूया. ठीक आहे, चलो. तर मी आलेली आहे इथे आता किचनमध्ये आणि मी ना काल रात्री भिजत ठेवले होते बदाम, एक वाटी भरून. दाखवते तुम्हाला. हे बघा, तर हे फुगून तेवढे झालेत, पण ही अर्धी वाटी पण नव्हते, म्हणजे एक छोटी वाटी आहे ना ती भरून ठेवले होते. आता ह्याची ना सालं काढून घेऊया आपण अगोदर आणि त्याच्यानंतर काय करायचं ते तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघा, मी छान मस्त असे बदामाची जी सालं आहेत ना ती काढलेली आहेत. आता मी ह्याला मिक्सर जारमध्ये टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं दूध टाकणार आहे. आपल्याला ना यामध्ये ना कुठेच पाणी वापरायचं नाही आहे, हे आपल्याला मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता ह्याची आहे ना बारीक पेस्ट करायची आहे, एकदम बारीक बारीक नाही केली तरी चालेल. आपण इडलीसाठी कसं पीठ दळतो मिक्सरमध्ये तसं आपल्याला करायचं आहे. आता मी बघा इथे ना मस्त बारीक केलेले आहेत बदाम. आता हे एका वाटीमध्ये आहे ना ट्रान्सफर करते आणि त्याच्यानंतर मी काय करणार आहे माहिती आहे का, एका कढईमध्ये आहे ना 3 जे आपले छोटे चमचे असतात नाही का ते टीस्पूनचे, ते मी 3 छोटे चमचे तूप टाकलं आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जी पेस्ट रेडी केली होती ना बदामाची ती सुद्धा टाकून दिली. आणि आता याला आहे ना मीडियम फ्लेमवर आपल्याला फ्राय करायचं आहे मस्त. थोडंसं चिपकू शकतं बदाम, कारण की माझी जी कढई आहे ना ती नॉनस्टिक नाही आहे. तुम्ही जर नॉनस्टिक कढई यूज करत असाल ना तर खूप इझी जाईल तुम्हाला, चिटकणार वगैरे नाही. तर मला थोडंसं कठीण गेलं हे करायला. तर आता मी ना ह्याच्यामध्ये दूध ॲड करते. आता दूध तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं पातळ हवे घट्ट हवे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी इथे जवळजवळ ग्लास भरून दूध टाकलेलं आहे आणि याला ना व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. आणि आता याच्यामध्ये साखर टाकलेली आहे मी, अर्ध्यापेक्षा कमी वाटी साखर टाकलेली आहे, कारण मला गोड जरा कमी लागतं म्हणून. तर आता साखर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला झाकण देऊन ना एक 10 मिनटं मंद आचेवर ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनी आपलं जे हे आहे मिश्रण आहे बदामाचं ते कसं झालेलं आहे ते. आता मी याला पुन्हा एकदा मस्त असं परतून घेणार आहे थोडा वेळ. आता तुम्ही इथे बघू शकता आपल्या जो शिरा आहे त्याचा कलर आहे ना पूर्ण चेंज झालेला आहे, ब्राऊन कलरमध्ये हा कन्वर्ट झालेला आहे. तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. आता तुमच्याकडे केसरच्या काड्या वगैरे असतील ना त्या तुम्ही दुधामध्ये मिक्स करून टाकू शकता, वेलची पावडर टाकू शकता. पण माझ्याकडे ना इथे केसर बदामची पावडर होती जी मी दुधामध्ये खाण्यासाठी आणली होती मिक्स करून, पण ती काही खाल्ली गेली नाही माझ्याकडून, तर तसंच राहिलं. म्हणून म्हटलं आपण ही पावडर याच्यामध्ये यूज करूया. तर मी इथे ती पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, थोडं मिक्स केलं आणि हे जे मिश्रण आहे ते आपण आपल्या शिऱ्यामध्ये टाकणार आहोत. याने ना एक नंबर फ्लेवर आला होता, खरंच सांगते मी. तुम्ही केशरसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. वेलची पावडरसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. पण मी इथे हे यूज केलं, पण ह्यानी मला असं वाटते खूप त्याच्यापेक्षा पण जास्त टेस्ट आली मला इथे. आता तुम्ही बघू शकता आपलं सगळं पूर्ण शिरा आहे ना तो रेडी झालेला आहे. आता आपण ना मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेऊया, एका वाटीमध्ये काढून घेऊया.
तर शिरा आपला झालेला आहे मस्त असा रेडी. आता आपण खाऊन बघूया कसा झालाय तो. चलो टेस्ट करून बघूया आपण. बबलू खातो शिरा? शिरा खाऊन खातो? त्याला कधीच असं काय आपण गोड वगैरे दिलं ना तर तो खातच नाही. आ काय? अरे आवाज कमी कर ना तो.
असो, मी आता शिरा खाऊन बघते कसा झालाय तो. ठीक आहे, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे मी पण, आणि बघूया.
बर्फी लागते ना बर्फी, त्या टाईपमध्ये शिरा लागतोय. थोडंसं थंड करून खाऊ शकते मी, एवढं गरम गरम खाऊ शकत नाही, पण मस्त झालेलं आहे. तुम्ही पण या थंडीमध्ये नक्की बदामाचा शिरा करून बघा. मी तर फर्स्ट टाइम केला आणि तो चांगला झालाय. माहित नाही तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही, कारण साईडला किरकिर चालू आहे आमच्या बबलूची ॲज युजल. सो मी आता फटाफट ना फिनिश करून घेते, ठीक आहे. तर मंडळी वाजलेले आहेत सकाळचे, सॉरी, तर वाजलेले आहेत मंडळी संध्याकाळचे 7 आणि बदामाचा शिरा खाल्ला आणि अशी सुस्ती आले ना, त्याच्यानंतर जेवले आणि गपचूप झोपले. आणि झोपले ती इतकी झोपले की विचारू नका. त्याच्यामुळे ना काय शूट नाही करता आलं मला. तर आज आपण काय करणार आहोत ते तुम्हाला सांगते. तर आज काय करायचं आपण, मी जो हलवा बनवला ना बदामाचा, मला माहिती आहे त्यांनी पण खाल्ला नसेल कधीच अगोदर, खाल्ला असेल की नसेल माहीत नाही मला, पण मला असं वाटतं की नसेल खाल्ला. सो मी त्यांना जेवल्यानंतर हलवा देणार आहे आणि त्यांना सवय आहे जेवल्यानंतर गोड खायची, त्यांना आवडतं गोड खायला. आऊच, हात दुखला माझा. ओके, तर त्यांना ना गोड खायची सवयच आहे जेवल्यानंतर. तर आपण ना तो त्यांना हलवा देऊया आणि त्यांना ना ओळखता येते का बघूया की तो हलवा कसला आहे किंवा तो शिरा कसला आहे तो. जर त्यांनी ओळखलं बदामाचा शिरा आहे तर मग आपण काय करायचो त्यांच्यासाठी, हां, जर त्यांनी बदामाचा शिरा आहे असं ओळखलं तर मग ते जे बोलतील ना ते मी त्यांच्यासाठी बनवेन. म्हणजे जे पण खायला त्यांना आवडेल किंवा जे पण काय पण बोलून दे, दुनियातली कुठली पण डिश मला सांगून दे बनवायला त्यांच्यासाठी, आणि ती मी बनवेन आणि ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल मग, जर त्यांनी ओळखलं तर. पण जर नाही ओळखलं तर मग त्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये मी जे बोलेन ते आणायला लागेल खायला आणि त्यांना आणलंच पाहिजे असं असणार आहे. मग त्यांच्यासोबत आपण बेट लावूया आल्यानंतर, बघूया. ते विचार करते तुझ्या व्हिडिओसाठी तुम्हाला काय किती किती खेळ करवते, पण ठीक आहे, मस्ती थोडीशी. तर बघूया आल्यानंतर आपण त्यांना विचारूया की हलवा किंवा शिरा कसला आहे तो. ठीक आहे, बघूया ओळखता येते काय. अरे सॉरी सॉरी सॉरी, <laughs> तुम्हाला आजची रांगोळीची डिझाईन दाखवायची राहिले. तो चला आपण रांगोळी बघूया आजची, की आज मी रांगोळी कशी काढली ते. चलो.
तर मंडळी, <laughs> माझी मम्मी आहे ना, ती व्हिडिओ बघत नाही, तर व्हिडिओ ना स्कॅन करते पूर्ण. म्हणजे व्हिडिओमधले बारीक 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 गोष्टी आहेत ना, त्या ती अशी ऑब्झर्व करत असते आणि मला सांगत असते, तू हे असं केलं, तू ते तसं चुकीचं केलं, इथे चुकीचं, तिथे चुकीचं आहे. तर तिने त्या दिवशी व्हिडिओ बघितले एक आणि तेव्हा मला सांगितलं की तू दिवे लावतेस? मी हो. मी तिला माहिती आहे मी दिवे लावते ते, पण ती बोलते अगं मग जरासं खालचं जे ते लादी आहे ते तरी पुसत जा. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हा जो डाग आहे ना, जो तेलाचा आपण रोज दिवे लावतो त्याच्यामुळे होतो. तर हा जो डाग आहे ना तो तिला दिसला आणि ती मला ओरडली की ते जरा स्वच्छ धुवत जा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ काढत जा. तर सॉरी मम्मी, मी आज पण ते धुतलं नाही आणि मी तसेच दिवे लावले. <laughs> बघत असेलच ती 100%. तर मी काय करणार आहे माहिती आहे का, आता इथे हे जे दिवे लावते ना त्याच्या दिव्यांच्या खाली ना काहीतरी बघायला लागेल मला ठेवायला, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दिवे ठेवेन, कारण की ते रोज किती पुसणार नाही का, ते घासायला लागतं पूर्ण, कारण रोजचं तेल थोडंसं तरी सांडतंच. त्याच्यामुळे मी काय विचार केला की अगोदर आहे ना ते मी शोधते काय खाली ठेवायचं ते, त्याच्यानंतर ते पुसते. तोपर्यंत किती ते डाग लागायचे तेवढे अगोदरच लागून दे, मी एकदाच सगळं घासीन, थोडीशी मेहनत कमी लागेल. तर आजची अशी डिझाईन छोटीशी पण स्वीटशी. तर रांगोळीचं कसं आहे माहिती आहे का, मी काही एवढी काही मोठी अशी आर्टिस्ट नाही आहे रांगोळीची, पण ना तरी पण ना एकदम असं लहानपणापासून ना रांगोळी काढायची ना बऱ्यापैकी सवय आहे. कसं असायचं माहिती आहे का, जेव्हापासून म्हणजे मी एकदम लहान असल्यापासून बघते माझी मम्मी रांगोळी काढायची दिवाळीमध्ये, आणि मला एवढं आवडायचं एवढं आवडायचं, पण मला तेव्हा येत नव्हतं काढता. पण मी ना बघून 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 शिकले आणि त्याच्यानंतर मी 5वी 6वीलाच असेल जास्तीत जास्त किंवा, पण कसं असायचं दिवाळीमध्ये आपल्या ज्या पायरीचे दोन टोकं असतात ना, एक या साईड एक ही साईड, या साईड ही साईड, एक लेफ्ट आणि राईट साईड <laughs> पायरीची दोन टोकं. तर एका कोपऱ्यामध्ये मम्मीची रांगोळी असायची दिवाळीमध्ये आणि दुसऱ्या कोपऱ्यामध्ये माझी रांगोळी. म्हणजे आमच्या घरामध्ये दोन रांगोळ्या असायच्या दिवाळीमध्ये दरवर्षी. एवढी मला पण आवड, आणि मम्मी पण स्किप नव्हती करत रांगोळी काढायला, तिला पण जाम आवडायची रांगोळी काढायला. सो असं असायचं रांगोळीचं. तर ते पहिल्यापासून रांगोळीचं आणि माझं थोडंसं आहे कनेक्शन, म्हणून मी अशी रोज रांगोळी काढत असते. दिवाळीला तर काही विचारूच नका, दिवाळीला वेगळंच असतं माझं रांगोळीचं हे क्रेज. तर ठीक आहे. तर रांगोळी बघितली तुम्ही कशी काढली आहे ती. रोज थोडंसं काहीतरी वेगळं काढायचा प्रयत्न असतो माझा. तर आता आज असा सिम्पल आणि स्वीट आहे आजची रांगोळी. सो ठीक आहे, आता विकी आल्यानंतर तुम्हाला दाखवते की त्यांना ओळखता येते काय. गाजरचा हलवा नाही रे बाबा, बदामाचा हलवा, बदामाचा शिरा.
चलो विकी आल्यानंतर बघूया. चलो विकी आल्यानंतर बघूया की बदामाचा शिरा त्यांना ओळखता येतोय का नाही ते.
मैं आपको एक ऐसे आदमी से मिलाने वाला हूं
इथे पप्पा आलेत बबडूचे आणि बबडू कसा बोलतोय, पप्पा पप्पा. भाऊ पप्पांना घ्यायचं घरामध्ये?
दरवाजा खोल, दरवाजा खोल.
दरवाजा खोलायचा की नाही खोलायचा?
Okay, mummy, okay.
उघड उघड.
उघडायचा उघडायचा, उघडू उघडू, घाई बघ त्याची घाई.
Mummy, okay.
उघडू उघडू नको, राहू दे पप्पांना बाहेर, राहू दे पप्पांना बाहेर.
उघड उघड.
चालू करा पप्पाने. मम्मी, पप्पा.
खाऊ लागला, खाऊ लागला.
पप्पांशी मतलब नाही, तो खाऊशी मतलब असतो नेहमी. हा का?
Wow, thank you, Papa, thank you.
थांब, सांडवशील. देते तुला खाऊ, थांब देते मी, डिश मध्ये टाकून देते. आता पप्पांना पाठवू बाहेर? पप्पांना पाठवू का बाहेर? बघितलं झालं का? तर आमचं जेवण झालेलं आहे. कमालीची थंडी आहे, त्याच्यामुळे मी घातलेलं आहे स्वेटर आता, आणि बबडू रडते तिथे. तर आता आपण बघूया धनीला की त्यांना ओळखता येते का, हे काय आहे ते, कशापासून बनवलंय ते. काय वाटतं, येईल का तुम्हाला ओळखता? स्वीट डिश त्यांना आवडतात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की मला येईल ओळखता, पण बघूया, मला नाही वाटत आहे त्यांना येईल ओळखता. जर तुम्ही ओळखलत ना हे, तर ओळखलं तर माझा फायदा आहे ना. हां, जर हे तुम्ही ओळखलत ना तर मी जे बोलेन ते तुम्ही मला खायला द्यायचं.
असं काय?
उलट बोलले मी. जर तुम्ही हे ओळखलत ना तर तुम्ही जे बोलाल ना ते मी कुठली पण, म्हणजे दुनियातली कुठली पण ती डिश असून दे, जा ना एका गोंगाटाला, दुनियातली कुठली पण डिश असून दे ती मी त्यांना बनवून देईन. आणि जर त्यांनी नाही ओळखलं तर मी जे बोलेन ते मला उद्या पाहिजे खायला. काय पण बोलू शकतो मी, काय काय.
बघू तर ते आता टेस्ट करून तेव्हा माहित पडायला पाहिजे.
ठीक आहे, आता आपण बघूया यांना ओळखता येतंय का ते. ठीक आहे, चलो पकडा ना, सर्वच पकडा ना वाटी.
I suppose he's good for taking away trash.
Oh no, he's spotted your toys.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. कशापासून बनवलंय, काय आहे, काय आहे, टेस्ट कसली आहे?
हम्म? आपला काजू.
अरे काजू, काजूच ते बोलतात, काय बोलतात त्याला?
काय?
काजूचा हलवा.
जवळ आहात तुम्ही पण.
हम्म? तेच आहे ना, काजू रवा मिक्स करून.
रवा तर अजिबातच नाही. आता एकच फक्त चान्स आहे तुम्हाला.
हा?
एकच चान्स आहे आता, फक्त एक चान्स आहे तुम्हाला. बघू ओळखता येते काय.
काजूचाच आयटम आहे ते.
No no no. असं वाटतंय मला काहीतरी उद्या मस्त खायला मिळणार आहे. एक चान्स फक्त याला. आता एक चुकीचं सांगितलं ना तर विषयच संपला. उद्या नाही सांगायचंय, आत्ताच सांगायचंय. तुम्ही एवढा विचार केला तर मला भांडी घासायची आहेत. सांगा पटपट.
अरे काजूचाच आहे, चल मी सांग.
नाही, काजूचा मी सांगते, मी बनवलंय, मला माहितीये काजू त्यात अजिबातच नाहीये.
नाही.
अहं.
नाही का? नाही सांगा मग. उद्यासाठी सज्ज राहा फक्त.
शेंगदाणा. शेंगदाणा नाही ना.
<laughs> संपलं. बदामाचा शिरा येतो.
तेच काजू का काहीतरी लागतं.
कसला बदाम? काजू कुठे, बदाम कुठे? सो आता मी आज विचार करतो काय पाहिजे ते, ठीक आहे. उद्या मी तुम्हाला सांगते मला काय आणा ते, ठीक आहे.
काय का कडक कडक लागतं, मला वाटलं काजू आहेत.
बदाम आहे, बदाम. कसं आहे? छान झालं ना?
हे एवढं एवढं सगळं खाऊ का?
हां, तुमचाच आहे तो, नको तर मला द्या थोडासा.
ठेव ना, सगळ्यांना थोडा थोडा दे ना.
नाही, त्यांनी खाल्ला.
कधी खाल्ला?
त्यांना सकाळी दिला ना.
सकाळी बनवलं का?
हां, सकाळी दादांना दिला, मी खाल्ला, बबडूला दिला थोडा, तुम्हाला ठेवला. सो अशा प्रकारे बेट मी जिंकलेली आहे. सो आता उद्या मस्त असं काहीतरी खायला मिळणार आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्यासाठी खूप सारं thank you. आणि असेच व्हिडिओला प्रेम देत राहा. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बबडू बाय कर, बाय कर, बाय कर, Bye bye असा बबडू बोलतोय, मी बोलते बाय.
Bye bye bye.